chhagan bhujbal यांच्या मंत्रिमंडळातील पुनरागमनाने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. 20 मे 2025 रोजी मुंबईतील राजभवनात भुजबळ यांनी अन्न आणि नागरी पुरवठा खात्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. हा शपथविधी सोहळा खास त्यांच्यासाठी आयोजित करण्यात आला, ज्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित होते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागी भुजबळांना स्थान देण्यात आलं. पण हा निर्णय केवळ राजकीय डावपेचाचा भाग आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना भुजबळांचं पुनरागमन ओबीसी मतांचे समीकरण साधण्यासाठी आहे की या फडणवीस अजित पवार यांच्यातील राजकीय खेळ आहे? याचबरोबर मराठा ओबीसी वाद आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद यामुळे या नियुक्तीवर काय परिणाम होईल आणि भाजपच्या मूळ विचारधारेपासून ही नियुक्ती कितपत सुसंगत आहे? चला या सगळ्या मुद्द्यांचा आढावा घेऊया. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. chhagan bhujbal हे महाराष्ट्राच्या राजकारणातील अनुभवी नेते आहेत. 40 वर्षाचा ओबीसी राजकारणाचा अनुभव, येवला मतदारसंघाचे आमदार आणि अजित पवार यांचे विश्वासू सहकारी अशी त्यांची ओळख आहे. 2024 मध्येच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी येवला मतदारसंघातून 1,34,000 पेक्षा जास्त मतांनी विजय मिळवला, ज्यामुळे त्यांचे राजकीय वजन अधोरेखित होतं. मात्र 2016 मध्ये महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी EDने त्यांना अटक केली होती. त्यांनी 2 वर्ष तुरुंगवास देखील भोगला आणि 2021 मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केलं. तरी देखील EDची याचिका अजूनही प्रलंबित आहे, ज्यामुळे त्यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप चर्चेत राहिले. भुजबळ यांच्या विरुद्ध EDने 2018 मध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आतापर्यंत एकदाही सुनावणी झालेली नाही. न्यायमूर्ती RN Ladda यांच्या एक पीठासमोर ही याचिका सुनावणीसाठी आली. त्यावेळी chhagan bhujbal आणि समीर भुजबळ यांच्या विरोधात दाखल केलेल्या स्वतःच्याच याचिकेची प्रत सापडत नसल्याने EDच्या वतीने न्यायालयाला सांगण्यात आले. तसेच कागदपत्र शोधण्यासाठी प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्याची देखील मागणी करण्यात आली. याचिका नेमकी कशासाठी करण्यात आली आहे अशी विचारणा न्यायमूर्ती लड्डा यांनी EDच्या वकिलांकडे केली. त्यावेळी याचिकेशी संबंधित कागदपत्रे आपल्याकडे उपलब्ध नसल्याचे आणि त्यामुळे याचिकेबाबत आपल्याला काहीच सांगता येत नसल्याचेही वकिलाने सांगितले. तेव्हा आम्हाला फक्त हे प्रकरण काय आहे हे सांगा असे न्यायालयाने सुनावले. त्याचवेळी तुम्हाला स्वतःचेच प्रकरण काय आहे हे माहीत नाही का असा प्रश्न करून EDच्या दाव्यावर आश्चर्य आणि नाराजी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर भुजबळांचं मंत्रिमंडळातील पुनरागमन हे अनेक प्रश्न उपस्थित करतं. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी 2016 मध्ये भुजबळांना भ्रष्ट नेते म्हणून टीकास्त्र सोडलं, पण आता सत्तेत असलेल्या भाजपने त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं. यामुळे भाजपची भ्रष्टाचार विरोधातली झिरो टॉलरन्स नीती यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. विरोधी पक्षांनी यावरती तीव्र टीका केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी भाजपवर वॉशिंग मशीनचा आरोप करत म्हटलं आहे की भ्रष्टाचाराचे आरोप असलेले नेते भाजपमध्ये आल्यानंतर स्वच्छ होतात.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही फडणवीसांवर दुटप्पीपणाचा आरोप केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी समीकरण. सर्वोच्च न्यायालयाने 6 मे 2025 रोजी राज्य सरकारला 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. या निवडणुका महायुतीसाठी महत्त्वाच्या आहेत, कारण स्थानिक पातळीवरील सत्ता ही पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठी आधार तयार करते. भुजबळांचा नाशिक, जालना आणि ग्रामीण भागात ओबीसी समाजावर प्रभाव आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे ताकदवान ओबीसी नेतृत्वाची कमतरता ही जाणवत होती. अशा परिस्थितीत भुजबळांचे पुनरागमन हे ओबीसी मतांचं समीकरण साधण्यासाठी आहे असं अनेकांचं मत आहे. मात्र यामुळे मराठा ओबीसी वाद पुन्हा एकदा तीव्र होण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या काही वर्षात मोठा लढा उभा केला. 2024च्या निवडणुकीत त्यांनी भुजबळांविरोधात आक्रमक भूमिका घेतली. येवला मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद रंगला आणि जरांगे यांनी भुजबळांच्या विरोधात प्रचार केला. नाशिक लोकसभा निवडणुकीतही मराठा ओबीसी वादामुळे भुजबळांना उमेदवारी नाकारण्यात आली. मात्र महायुतीला प्रचंड बहुमत मिळाल्याने आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा काहीसा शांत झाल्याने भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. जरांगे यांनी यावर संताप व्यक्त करत पुन्हा एकदा आंदोलनाची तयारी जाहीर केली आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मराठा ओबीसी वाद हा तीव्र होऊ शकतो, ज्याचा परिणाम महायुतीच्या रणनीतीवर देखील होऊ शकतो. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा सहभाग असल्याचा आरोप झाला. या प्रकरणाने महाराष्ट्रात खळबळ माजवली आणि मुंडे यांनी तब्येतीचं कारण पुढे करत मंत्रिपदाचा राजीनामा दिला. यामुळे राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आणि मुंडेंच्या जागी भुजबळांना संधी देण्यात आली. पण यामुळे प्रश्न असा निर्माण झाला आहे की भुजबळांवरही भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असताना त्यांना का निवडलं गेलं, असा प्रश्न देखील सध्या जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. त्यातच नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जानेवारी 2025 रोजी फडणवीसांनी गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद दिलं. मात्र शिवसेनेच्या विरोधामुळे हा निर्णय स्थगित करण्यात आला. आता भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील प्रवेशामुळे या पदासाठी स्पर्धा तीव्र झाली आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यामुळे नाशिकचं पालकमंत्रीपद महत्त्वाचं आहे. गिरीश महाजन, दादा भुसे आणि भुजबळ यांच्यात रस्सीखेच पाहायला मिळेल. भुजबळांचा नाशिकमधील प्रभाव पाहता त्यांना हे पद मिळण्याची दाट शक्यता आहे. पण यामुळे महायुतीत अंतर्गत वाद निर्माण होऊ शकतात. भुजबळांच्या नियुक्तीमुळे भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळात योग्य स्थान मिळालं नाही नसल्याच्या चर्चा आहे. मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं आणि त्यांच्या जागी भुजबळांना स्थान देण्यात आलं. यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये असंतोष आहे.
भाजपने शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यासोबत युती केली आहे, पण फडणवीस यांनी युतीच्या नेत्यांना प्राधान्य दिल्याचं दिसून येतंय. यामुळे भाजप आपल्या मूळ विचारधारेपासून दूर जात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. भुजबळ आणि फडणवीस यांच्यात गेल्या काही महिन्यात जवळीक वाढल्याच्या चर्चा आहेत. डिसेंबर 2024 मध्ये भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली होती आणि त्यानंतर त्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाची शक्यताही वाढली. पण यामागे फडणवीसांचा डाव आहे की अजित पवारांचा दबाव? मंत्रिमंडळातील नियुक्तीचा अंतिम निर्णय हा फडणवीस यांच्याकडे आहे असंच दिसतंय. भुजबळांना मंत्रिमंडळात घेऊन फडणवीसांनी एका दगडात अनेक पक्षी मारले आहेत. ओबीसी मतांचं समीकरण, राष्ट्रवादीतील नाराजी कमी करण्याचा प्रयत्न आणि स्थानिक निवडणुकांसाठी रणनीती आखण्याचा प्रयत्न फडणवीस यांनी केलाय. भुजबळांचं पुनरागमन हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा समजला जातोय. ओबीसी मतांचं समीकरण, मराठा ओबीसी वाद, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद आणि भाजपच्या विचारधारेवर प्रश्न यामुळे हा निर्णय चर्चेचा ठरलेला. भुजबळांवरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याचा निर्णय यामुळे भाजपच्या विश्वासार्हतेवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या निर्णयाचे परिणाम दिसतील. भुजबळांचं पुनरागमन फडणवीसांचा राजकीय डाव आहे की अजित पवारांचा दबाव हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. पण या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं पर्व सुरू झालं आहे हे नक्की. या सगळ्या घडामोडींमुळे जनतेच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. भुजबळांचं मंत्रिमंडळातील पुनरागमन आणि त्यामागील राजकीय डावपेच याबाबतचं तुमचं मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशा महत्त्वाच्या राजकीय घडामोडींसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह, तोपर्यंत पाहत राहा Digital Ranshing. धन्यवाद.